दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथ बेगर हाऊस येथील गरीब गरजू लोकांसोबत माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. याप्रसंगी अन्नदान करण्यात आले. सदर कार्यक्रमाला अंबरनाथ विधानसभा प्रमुख माननीय श्री राजेश देवेंद्र वानखेडे, शिवसेना अंबरनाथ शहर प्रमुख पूर्व श्री अजित काळे, शिवसेना अंबरनाथ शहर प्रमुख पश्चिम ॲडव्होकेट संदीप पगारे, बाळा राऊत, रमेश डोंगरे, प्रदीप लोटिलकर, महेश दुर्गुटे, जय गाडे, अभिजित शिंदे, श्याम गायकवाड, विजय महाडिक, महेंद्र कांबळे, अशोक सावंत, मेहबूब वाणी, अंजली राऊत, दीपमाला भोईर, सुजाता डोंगरे, आचार्य मॅडम व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. सर्वांनी जल्लोषात वाढदिवस साजरा केला.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.